नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2024 संदर्भात. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागाची पुन्हा एकदा एक नवीन भरती या ठिकाणी घेऊन आलो आहे. बेरोजगार तरुणांसाठी पुन्हा एकदा एक नोकरीची संधी घेऊन आलो आहे. तर बघा, आरोग्य विभागामध्ये नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण जाहिरातीची घेणारच आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आरोग्य विभागाच्या भरती प्रक्रिया असतील किंवा मग महाराष्ट्रातील जे काही बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांना नोकरीची संधी आपण उपलब्ध त्या ठिकाणी करून देत असतो. त्यासोबतच ज्या काही सरळसेवेच्या भरती प्रक्रिया महाराष्ट्रात राबवल्या जात असतात त्यांच्यासुद्धा अपडेट्स आपल्या चॅनलमार्फत फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, आरोग्य विभागाची नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, अर्जसुद्धा सुरू आहेत, नोकरीची सुवर्ण संधी आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण जाहिरातीवर आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका corporation integrated health and family welfare society अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. जाहिरातीमध्ये जर आपण पाहिलं तर भरपूर ह्या ठिकाणी पदांची माहिती आपल्याला पाहायला मिळते. सर्वात अगोदर पद आहे, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, स्त्रीरोग तज्ज्ञ. स्त्रीरोग तज्ज्ञ हे पद ह्या ठिकाणी असणार आहे. पदसंख्या किती आहे तर एक पद ह्या ठिकाणी भरलं जाणार आहे. एकत्रित मानधन किती तर 75,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन तुम्हाला मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता काय, मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील MBBS व स्त्रीरोग विषयातील पदवी पाहिजे, MD, MS, DNB किंवा पदविका. इंडियन मेडिकल काउन्सिलकडील किंवा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडील नोंदणी आवश्यक आहे आणि स्त्रीरोग तज्ज्ञ या पदाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. इतर मागासवर्गाची ही जागा असणार आहे, एक जागा ह्या ठिकाणी भरली जाणार आहे. 75,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन. पुढची जागा आहे बालरोग तज्ज्ञ. या ठिकाणी पाहिले तर बघा, एकूण जागा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी 4 आहेत, पदसंख्या 4 आहे. 75,000 रुपये ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मानधन मिळणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील जर तुम्ही MD, DCH, DNB बालरोग पदवी जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. इंडियन मेडिकल काउन्सिल किंवा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडील नोंदणी आवश्यक असणार आहे आणि बालरोग तज्ज्ञ या पदाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. या ठिकाणी बघा 4 जागा आहेत. SCची एक आहे, विमुक्त जाती अची एक जागा आहे, अराखीव 2 जागा आहेत. भूलतज्ञासाठी 3 जागा असणार आहेत. 75,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन तुम्हाला या ठिकाणी सुद्धा मिळणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील MD, DNB, anaesthesia ही जी काही पदवी तुमच्याजवळ असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. मेडिकल काउन्सिलकडील रजिस्ट्रेशन पाहिजे आणि भूलतज्ञ या पदाचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी अनुसूचित जातीची एक जागा, इतर मागासवर्गाची एक जागा, अराखीव प्रवर्गासाठी एक जागा, अशा 3 जागा या ठिकाणी भरल्या जातील. मायक्रोबायोलॉजिस्टसाठी एक जागा आहे, 75,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन मिळणार आहे. MD microbiology Indian medical काउन्सिलकडील नोंदणी आणि मायक्रोबायोलॉजिस्ट या पदाचा जर तुमच्याजवळ अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. राखीवसाठी एक जागा असणार आहे. पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी 12 जागा आहेत, 60,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन मिळणार आहे. MBBS पदवी उत्तीर्ण तुम्ही असायला पाहिजे तर तुम्ही अर्ज करू शकता. मेडिकल काउन्सिलची नोंदणी पाहिजे आणि जर तुमच्याजवळ अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. STसाठी एक जागा, विमुक्त जाती अ साठी एक जागा, भटक्या जमाती ब साठी एक जागा, भटक्या जमाती क साठी एक जागा, इतर मागासवर्गांसाठी 3 जागा, SEBC याच्यासाठी 2 जागा आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजेच EWSसाठी 2 जागा आहेत, राखीव 1 जागा आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी 12 जागा भरल्या जातील. पुढची जी काही पदसंख्या आहे किंवा पदाचं नाव आहे ते स्टाफ नर्स आहे. 6 जागा या ठिकाणी स्टाफ नर्सच्या भरल्या जात आहेत. 20,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन मिळणार आहे. 12वी तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजेत. दुसरं म्हणजे GNM किंवा BSc nursing तुमच्याजवळ असायला पाहिजे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडील नोंदणी आणि स्टाफ नर्स पदाचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे. 6 जागा या ठिकाणी भरल्या जातील. आरोग्य सेविका ANM भरपूर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये ज्यावेळेस मी जाहिराती टाकत असतो त्यावेळेस विचारलं जात असतं की ANMसाठी जागा आहेत का, तर बघा ANMसाठी सुद्धा या ठिकाणी जागा असणार आहेत. एकूण 10 जागा ANMच्या आहेत. प्रत्येक महिन्याला 18,000 रुपये मानधन आहे. 10वी उत्तीर्ण, ANM course उत्तीर्ण पाहिजे, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडील नोंदणी पाहिजे, अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. अशा पद्धतीच्या जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. त्यानंतर पुढे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी 1 जागा, 17,000 रुपये पेमेंट असणार आहे प्रत्येक महिन्याला. मान्यताप्राप्त विद्यापीठाची BSc ही पदवी आवश्यक असणार आहे. शासन मान्य संस्थेकडील DMLTचा जो काही कोर्स आहे तो उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि संगणकावरील MS Excel किंवा मग वर्ड स्किलचे जे काही इव्हॅल्युएशन आहे ते कामकाजाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. लॅब सहाय्यक या कामाचा अनुभव आवश्यक पाहिजे आणि लॅब टेक्निशियन या कामाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे. TB health visitor यासाठी 3 जागा आहेत. 15,500 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन मिळणार आहे. MSW course तुम्ही उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 1 वर्षाचा कामाचा अनुभव तुम्हाला असायला पाहिजे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 3 जागा या भरल्या जातील. अर्ज करण्यासाठीची बघा मुदत, तर बघा 15/3 म्हणजेच 15 मार्चपासून अर्ज या ठिकाणी सुरू झाले आहेत. अर्ज या भरतीचे सुरू आहेत. 26 मार्चपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. हे जे काही अर्ज आहेत ते कशा पद्धतीने भरायचे तर बघा पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष येथील वरील विहित मुदतीत समक्ष म्हणजेच स्वतः जाऊन तुम्हाला हे जे काही अर्ज आहेत ते त्या ठिकाणी फिलअप करायचे आहेत. स्वतः जाऊन हा जो काही अर्ज आहे तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचा आहे. 26 मार्चपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठीचा संपूर्ण पत्ता सांगितला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा जो काही अर्ज आहे तो भरायचा आहे. अर्ज करण्यासाठीचा बघा संपूर्ण जो काही अर्ज आहे तो कशा पद्धतीचा आहे तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो. तो अर्जाची प्रिंट तुम्हाला काढायची, फिलअप करायची आणि स्वतः जाऊन तो अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी समक्ष जाऊन त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. अपेक्षा तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअरसुद्धा करा. जर तुम्ही अर्ज करणार नसाल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही वयस्क असाल तर तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना या ठिकाणी नोकरीची संधी मिळू शकते, आरोग्य विभागात काम करण्याची संधी त्यांना या ठिकाणी मिळू शकते. तर अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.